ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। लढेंगे जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. अजित पवारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. नितेश राणेचं करायचं काय? खाली मुंडीवर.
जरांगे पाटलांवर जे आरोप प्रत्यारोप करणारी मंडळी आहे, हे आम्हाला सगळ्याला मराठा समाजाला माहीत होतं की याचा पाठीमागचा खरा चेहरा देवेंद्र फडणवीस आहे. आज जरांगे पाटलांनी उद्वेगाने सांगितलेलं आहे. आज पंधरा सोळा दिवस झाले उपोषणाला बसले, सरकारचा कोणी माणूस तिथं आलेला नाही आणि जे गेले आठ दिवस पंधरा दिवस त्यांच्यावर भुंका लागलेले आहेत, ती कुत्री सगळी देवेंद्र फडणवीसनी पाळलेली आहेत. आज जरांगे पाटलाच्या पाट जरांगे पाटील ते सांगतील ते तोरण आणि जरांगे पाटील सांगतील हे धोरण, ही भूमिका घेऊन मराठा समाज निघालेला आहे.
या सर्वांच्या मागचा सूत्रधार देवेंद्र फडणवीस आहे. तो कुणालाही मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या विरोधात आहे. आपण पहिल्यापासून बघतो, दोन हजार सोळा पासून, अठरा पासून, वीस प्रत्येक वेळेस जर मला सांगा, फडणवीसनं दि- दिलेलं आरक्षण जर युती सरकार आल्यानंतर रद्द का होते? त्याच्या मागे सुद्धा फडणवीसच आहे. आणि आज काय झालंय, फडणवीसने सुद्धा असं केलंय की जे आमच्या काल आम्ही शांततेत आंदोलन करत असताना सत्तर ठिकाणी पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केले. शांततेत गु- गुन्हे दाखल, शांततेत आंदोलन करायचं गुन्हे दाखल करण्याचं कारण काय? आणि आता ही जी फडणवीसची जी कुत्री आहेत, जी स- जरांगे पाटलाची बदनामी करत, ते खतगावकर असतील, खतनाळ ते असतील, पुन्हा किंवा राणे असतील किंवा प्रसाद लाड असतील, तो कोण महाराज म्हणतो बारसकर आणि ती संगीता वानखेडे, ही असली नालायक लोक फडणवीस साहेबांचा फडणवीसचे फडणवीसच्या माध्यमातून ही मराठा समाजाची आणि जरांगे पाटलाची बदनामी करत आहे. ज्यासाठी आम्ही त्यांचा निषेध नोंदवत आहे. आज त्यांना जोडं मारो आंदोलन सोलापुरात केलेलं आहे.
वाशीच्या ए पी एम सी मार्केटमध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित असताना कोट्यावधी मराठा मराठा समाजाला त्यांनी सगळे सोयरे याचं त्या ठिकाणी कायद्यात रूपांतरित करू असा शब्द दिला होता. परंतु कायद्यात रूपांतर न करता फडणवीसांनी डोकं चालवून या मुख्यमंत्र्याला आणि दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याला मराठा समाजाला दहा टक्क्यामधनं आरक्षण देऊन ही पूर्ण फसवणूक केलेली आहे. याच्या अगोदर सुद्धा मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. गायकवाड आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाला पॉझिटिव्ह सर्वे झालेला असताना गायकवाड आयोगाचा अहवाल पटलावर न घेता पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं, ते टिकलं नाही. याच फडणवीसाच्या कुत्र्यानं सदावर्तेनं कोर्टात जाऊन त्याला मराठा समाजाच्या या आरक्षणाला चॅलेंज दिलं आणि मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित दिलं. मराठा समाज जरांगे पाटलाच्या माध्यमातून शांततेत आंदोलन करत असताना प्रसाद नावाचा जो आमदार आहे प्रसाद लाड हा मराठा समाजावर उपकार झाल्याची भाषा करतोय. मला त्याला या ठिकाणी सांगतो, तुला या ठिकाणी आव्हान करतो की आज दिलेलं सगळ्यांनी जाहीर करून दाखव की ही टिकणार आहे. तू फक्त इलेक्शन पुरतं हे सरकारमधली भांडकुळं इलेक्शन पुरतं मराठा समाजाला दहा टक्के दिलेलं आरक्षण ही पूर्णतः फसवेगिरी आहे. उद्याचं इलेक्शन झाल्यानंतर यांचंच कोणतरी कोर्टात जाणार आणि हे आरक्षण उठवणार. त्यामुळे मी पूर्ण सरकारचं या ठिकाणी जरांगे पाटलांच्या बाबतीत जे काही भुकायला लागलेले आहेत याचा जाहीर निषेध मराठा समाज सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सोलापुरात करत आहे.